सगळ्यांना लक्ष तमाम आंबेडकर जनतेला क्रांतिकारी जय भीम जय संविधान मंडळी आपण सध्या आहोत मजरेवाडी येथे जालन्यापासून हाकेच्या अंतरावरती हे मजरेवाडी गाव आहे या गावामध्ये दलित समाज बौद्ध समाज आणि मुस्लिम समाजाचे काही घर आहे जे गायरान जमिनीवरती या इथल्या गरीब लोकांनी बांधलेले होते परंतु इथल्या जालना जिल्ह्याच्या प्रशासनाने तहसीलदार मॅडम जिल्हाधिकारी महोदय आणि गावातील सरपंच यांनी ह्या संपूर्ण लोकांचे घरं जे आहे ते अत्यंत क्रूरपणे पाडलेले आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंतीच्या दोन दिवसाआधी हे घर जमीन दोस्त केलेले आहे तुम्हाला तिथले हे, हे प्रशासन आहे हे प्रशासन इलेक्शनच्या आचारसंहितेचं कारण सांगतंय आणि आचारसंहितेच्या कारणामध्ये कुठल्याही प्रकारच्या सभा घेता येणार नाही काहीच करता येणार नाही असं हे प्रशासन सांगते <iyor> जेव्हापासून हे मोदीचा सरकार आलं या सरकारने दलितांची हत्याकांड वाढलेले आहे आणि या ठिकाणी तुम्हाला दिसते की सगळे घरा उघड्यावरती पडलेलं आहे लहान लहान लेकर आहेत बिचारे इथल्या क्रूर पद्धतीने इथल्या प्रशासनाने या घरावरती बुलडेजर आहे चाळीस ते पन्नास घर या ठिकाणी पाडलेले आहेत माझा सवाल आहे इथल्या प्रशासनाला इथल्या प्रशासनाला माझा सवाल आहे की या आचारसंहितेमध्ये तुम्हाला सभा घेता येणार नाही धार्मिक कार्यक्रम करता येणार नाही ना मग दलितांचे बौद्धांचे आणि मुस्लिम समाजाचे मातंगांचे घर तुम्हाला कसे पाडता येतात था? हा सवाल माझा इथल्या प्रशासनाला आहे तुम्हाला दिसते ही परिस्थिती बघा लाल लाल लेकर उघड्यावरती आहे त्रिस्त पूर्ण दाखवलं या बाजूला या इकडं फेसबुक लाईव्ह हा या सगळ्यांनी माझ्यासोबत तुम्हाला दिसते हे कशा प्रकारे घरं आहेत उघड्यावरती पडलेला हे अपंग व्यक्ती आहे मुस्लिम समाजाचा यांचे सुद्धा घरं पाडलेलं आहे नवीन नवीन पाडले बांधलेले घरं या जमिनीचा सातबारा काही नरेंद्र मोदीच्या बापाच्या नावावर नाही या पृथ्वी तलावरती आपण पाहुणे म्हणून आलेलो या पृथ्वीचा सात बारा कोणाच्या बापाच्या नावावर नाही आणि म्हणून जमीन जरी असली तरी दहा ते पंधरा घराचे नमुना उतारा इथल्या सरपंचाने दिलेला आहे परंतु नमुना आठाचा उतारा असून सुद्धा गरीब बौद्ध समाजाचे आणि काही गरीब मुस्लिम समाजाचे घर इथल्या सरपंचाला हाताशी धरून इथल्या प्रशासनाला हाताशी धरून इथल्या जातीवादी सरपंचाने पाडलेला याचा आम्ही जाहीर धिक्का निषेध करतो साइड द्या थोडे साईड हे सगळे घर तुम्हाला दिसते उघड्यावरती सगळा परिवार पडलेला आहे लहान लहान लेकर आहेत उन्हा तानाची इकडे अशा प्रकारे हे हा जो सरकार आहे हा सबका साथ आणि सबका विकास ची भाषा करते हा सबका साथ आहे का ही सबका सबका विकास हाच आहे का अशा प्रकारे उघडावरती घर पाहण्या ज्यांच्या घरी लग्नाच्या मुली आहेत अशा प्रकारे हे उघडावरती घर तुम्हाला दिसते बघा हा सबका साथ आहे का हे मुस्लिम समाजाचा विचार आहे गरीब घर आहे पूर्ण उद्यावरती पडले गरीब लोक आहेत हे सरकारचा सबका साथ सबका विकास आहे का हे सरकारची आचारसंहिता आहे का अशा प्रकारे दलितांवरती मातंगांवरती मुस्लिमांवरती अत्याचार करणार प्रशासन याचा आम्ही करतो त्याच्या विरोधात आम्ही लवकरात लवकर कलेक्टर ऑफिस वरती संपूर्ण इथला संपूर्ण पीडित कुटुंब आत्मदान आंदोलन आम्ही करणार आहोत सगळे राहायला आम्ही कलेक्टर ऑफिसला येणार आहोत सोबत इथला सरपंच म्हणतो की इथनं कधी उठताय तो सरपंच नाही त्याची पत्नी सरपंच आहे तरी सुद्धा इथनं तो उठत नाही तुम्ही जात मग आम्ही भारताचे रहिवासी आहोत की नाही आम्ही बाहेरचे आहोत का आम्ही माणसं नाहीत का असा सवाल म्हटला इत, माझा इथला प्रशासनाला आहे नेमका याची लवकरात लवकर दखल प्रशासनाने घ्यावी याचे संपूर्ण संपूर्ण पीडित कुटुंब आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयाच्या ऑफिसच्या समोर आत्मदन करणार आहोत येणार आहोत तीन दिवसाच्या कालावधीमध्ये तीन दिवसाच्या आतमध्ये प्रशासनाने याची दखल घ्यावी सगळ्यांचं पुनर्वसन करावं इथे घर बघा पत्रे काढू दिलेले नाही आहे भांडे उचलू दिलेले नाही आहे हे बघा अशा प्रकारचे हे पत्रे हे सरकार अशा प्रकारे गरिबा गरिबांचा आणि तहसीलदार मॅडम म्हणतात कोर्टाचा आधार आहे कोर्टाने सांगितलं लोकांना बेघर करा इथल्या प्रशासनाची हेच सवय आहे इथल्या मुसलमानांचे घर पाडणार हे प्रशासन आहे इथल्या दलितांवर अत्याचार करणार हे प्रशासन आहे इथल्या दलित बा, बांधवावरती मातंग बौद्ध समाजावरती अत्याचार करणार हे प्रशासन प्रशासन आहे आणि म्हणते की कोर्टाचा ऑर्डर होता लोक उघड्यावर पाडणं हा कोर्टाचा आदर आहे ऑर्डर आहे बघा घर बघा रे तिकडे दाखव हे बघा अशा प्रकारे वातावरण संपूर्ण मजरेवाडी जालना जिल्ह्यातून हाकेच्या अंतरावर असणार ते दाखव फिरो तिकडे त्यांच्याकडे त्यांच्याकडे घे ते महिला मंडळ ते मातंग समाजाचे घर आहेत हे बघा ते बघ माय रडू राहिली ते तिच्या डोळ्यातले आश्रू बागाव या प्रशासनानं कशा प्रकारे अत्याचार इकडे केलेला आहे माय

मॅडम जिल्हाधिकारी महोदय हे संवेदन शून्य संवेदन शून्य झालेले प्रशासन आहे याचा जाहीर विकार आम्ही करतो हे बघा हे लेकर बघा लहान लेकर हे माय बघा रडवले तिच्या डोळ्यातले आशिव प्रशासनाला दिसत नाही का

संवेदन शून्य असणारा हे तहसीलदार मॅडम आणि जिल्हाधिकारी महोदय याचा न्याय निवाडा तुम्ही केला पाहिजे तीन दिवसाच्या आज जर तुम्ही लवकरात लवकर यांचं पुनर्वसन घरात जसे जशी विन पाडले तसे जर बांधून दिले नाही तर तमाम हे मातांग बौद्ध मुस्लिम समाजाचे लोक तुमच्या जिल्हाधिकारीच्या कार्यालयासमोर येऊन बसतील तिथे अंगावरती पेट्रोल जाऊन घेतील हे बघा हे बघा पीठ हे पीठ बघा हे अन्न हे अन्न हे बघा हे अन्न या अन्नासाठी जीवन जगतो आपण हे अन्न सुद्धा त्यांनी काढू दिलेलं नाहीये अशा प्रकारचं प्रशासन अशा प्रकारचं हे सरकार मोदीचा सरकार सबका साथ आणि सबका विकास हा विकास आहे हे समाज आहे आम्ही बाहेर देशातून आलेले आहोत आम्ही नक्षलवादी आहोत आम्ही टेरिस्ट आहोत हे महिला बिचारा गरीब हे महिला हे लेकर हे लेकर बघा तुम्ही हे लेकरन असेल तीन दिवसाच्या आतमध्ये जर पुनर्वसन झालं नाही तर तमाम जनता आणि आम्ही स्वतः सोबत सगळे मुकेश भाई निकाल आणि तमाम भीमसैनिक आम्ही कलेक्टर ऑफिस समोर बसून आत्मदान करू अशा प्रकारचं ही संवेदनशील बाब आहे जिल्हाधिकारी महोदय एस पी सर हे संवेदनशील बाबा आहे आज जालनाच्या हाकेच्या अंतरावर कलेक्टर भेट देत नाही एस पी भेट देत नाही पाचशे पोलिसांचा आणतात ताफा या ठिकाणी आणतो पाण्यासाठी आमच्या वाले घरात त्या ठिकाणी पाहिजे आम्ही कुठे जाणार नाही

सरपंच मुर्दाबाद बाद आम्हाला घर मिळालेच पाहिजे आम्हाला घर मिळालेच पाहिजे जालना प्रशासन मुर्दाबाद जालना प्रशासन मुर्